विठुरायाची पंढरी आध्यात्मिक तीर्थक्षेत्र आहे. पंढरीतील टाळ, वीणा, पखवाज, ढोलकी, तबला, हार्मोनियम, तंतुवाद आदीसह विविध भजनी वाद्यांची निर्मिती होते. येथील कलाकार परंपरेने हे काम करत आलेले आहेत. यंदा मात्र आषाढी वारीची तयारी जोशाने सुरू आहे. नव्या पिढीने वारसा जपलेला दिसत आहे. पंढरीतील टाळ, वीणा, पखवाज, तबला आदी वाद्य जुन्या जाणत्यांनी चालवलेला सांस्कृतिक वारसा नवीन पिढी जपताना दिसत आहे. वाद्य साहित्य बनवण्यात पंढरीतील चौथी पिढी काम करत आहे. वाद्य बनवण्याचे काम हे एक दिवसाचे नसून एक वाद्य बनवण्यासाठी 3 ते 4 दिवस लागतात. सध्या या कामात नवीन पिढीही रमल्याचे कारखानदार कोकाटे सांगतात.
रामकृष्ण हरी. माझं नाव मंगेश कोकाटे, PANDHARPUR. तर माझं भजनी साहित्याचं दुकान आहे आणि कारखाना पण आहे. कारखाना म्हणलं तर माझ्याकडे 10 ते 15 कारागीर लोक आहेत. ह्या माझ्या क्षेत्रातली कमीत कमी माझी ही 5वी पिढी आहे. तर माझ्याकडे तुम्ही बघू शकता वीणा, पखवाज, हार्मोनियम, डग्गा, तबला, एकतारी हे जे तुम्ही जे भजनी साहित्य मागाल ते माझ्याकडे मिळू शकतं. होलसेलमध्ये पण मिळू शकतं आणि रिटेलमध्ये पण मिळू शकतं. वीणा आता हे आमची आली आषाढी वारी, तर आषाढी वारीची जय्यत तयारी आम्हाला कमीत कमी 2 महिने करावं लागते. तर 2 महिने जय्यत तयारी करताना जर तुम्ही भजनीचा वीणा बघितला तर त्या वीणाला कंप्लीट 8 दिवस लागतात. जर तुम्ही पखवाज बघितला तर पखवाज तयार करायला कमीत कमी 4 ते 5 दिवस लागतात. हे जय्यत तयारी आम्हाला आषाढी वारीला कमीत कमी मोठा टर्नओव्हर असल्यामुळं कमीत कमी वीणा जर तुम्ही बघू शकता तर आम्हाला 300 वीणा कंप्लीट लागतो. पखवाज तुम्ही बघू शकता तर 200-250 पखवाज लागू शकतो. डग्गा तबला जर बघायचं म्हटलं तर कमीत कमी 100-150 जर डग्गा तबला आम्हाला विक्रीला लागू शकतो. आणि विक्रीचा माल वेगळा तयार करावा लागतो. आणि होलसेल लोक जे येतात बाहेरगावावरून की बाबा आम्हाला एवढं पाहिजे तेवढं पाहिजे, त्यांच्यासाठी आम्हाला पण माल वेगळा तयार करावा लागतो. तर त्यांची माल देण्याची तयारी जी आम्हाला 2 महिने अगोदर तयारी करावी लागते सगळी. तर मोठा कारखाना असल्यामुळं आपल्याकडे 10 ते 15 कारागीर लोक आहेत. ह्या क्षेत्रात आपली कमीत कमी 5वी पिढी आहे. आमचं नावाजलेलं दुकान आहे रामकृष्ण दत्तात्रय कोकाटे म्हणून आपले दुकान आहेत. कमीत कमी आपले स्वतःचे 3 दुकान आहेत आणि आमचे भावकीचे पण दुकान असल्यामुळं हे आपलं पंढरपुरात मोठं दुकान आहे, मोठं कारखानदार आहे. रामकृष्ण दत्तात्रय कोकाटे म्हणून आपण प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध असल्यामुळे हे आपली चौथी पिढी आहे. पांडुरंगाच्या कृपेने, पांडुरंगाच्या आशीर्वादाने आपल्याला भरपूर आहे. रामकृष्ण.
Loknayak news.